घरणी येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांचा आनंद उत्सव मेळावा. नमस्कार, आपण बघत आहात S P news Chakur. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चाकूर तालुक्यातील घरणी या गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी एक आनंदाचा उत्सव म्हणून सर्वांनी छोटे छोटे स्टॉल म्हणजेच दुकान लावली होती. या दुकानात आईस्क्रीम, पाणीपुरी, निलंगा राईस अशा प्रकारची वेगवेगळी खाद्यपदार्थ उपलब्ध होती. या आनंद उत्सव मेळाव्याचा उद्देश मुलांना पैशाची किंमत समजावी, बिझनेस कसा करायचा, त्यांना एक आयडिया मिळावी, कष्ट म्हणजे काय हे सर्व मुलांना समजावं याकरिता या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात पंच्याऐंशी मुलांनी आपले दुकाने लावले होते. या मेळाव्याला गावातील नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मेळाव्याचा आनंद घेत होते. तर चला पाहूयात शाळेतील शिक्षक व गावकऱ्यांचे यावर काय मत आहे ते. एस पी न्यूज चाकूरसाठी मी पवन हनुमंते.
नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं एक आनंदमय बातमी. आज लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील घरणी या गावामध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या वतीनं एक बाल आनंद उत्सवाचा मेळावा या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. आणि या बाल उत्सव साजरामध्ये बरेच विद्यार्थी घरणी येथील विद्यार्थ्यांनी एक आपल्या विविध वेळामध्ये वेळ काढून स्टॉल करण्याचं काम केलेलं आहे. या स्टॉलमध्ये अन्न, वस्त्र, निवारा हे सर्व प्रकारचे स्टॉल इथं घरणी या जिल्हा परिषद इथे केंद्रीय प्राथमिक शाळामध्ये लावलेले आहेत. आपल्यासोबत पोतले मॅडम आहेत, नेमकं त्यांची प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण थेट घरणी येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा घरणी येथे पोहोचले आहेत. काय सांगाल मॅडम, एकंदरीत हा स्टॉल का लावलेला आहे?
प्रथमतः आपल्या सर्वांचे धन्यवाद मानते. सर्वांना नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो की त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा एक दृष्टिकोन आहे. शालेय शिक्षणाबरोबरच त्यांना व्यावहारिक ज्ञान पण कळावं या हेतूने या ठिकाणी हा बाल आनंद मेळावा तथा खरी कमाई हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. या कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान अतिशय उच्च दर्जाचं मिळावं, बदलत्या काळाबरोबर या विद्यार्थ्यांचीही प्रगती व्हावी हा शाळेचा मुख्य हेतू आहे. आणि या कार्यक्रमामध्ये शाळेचे मुख्याध्यापक तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, बंधू भगिनी या सर्वांचा या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग आहे. आणि आम्हाला आनंद याचा वाटत आहे की गावामधील सर्व नागरिक, त्या विद्यार्थ्यांचे पालक, भाऊ बहिणी सर्वच यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि खरे कमाईचा आनंद हे विद्यार्थी घेत आहेत, असा याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
एकूण किती विद्यार्थ्यांना या आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रामध्ये स्टॉल लावलेला आहे?
एकूण या शाळेमध्ये या शाळेमध्ये एकूण चारशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी जवळजवळ पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचे स्टॉल या ठिकाणी उप लावलेले आहेत. या पंच्याऐंशी स्टॉलमध्ये एकूण दोनशे विद्यार्थ्यांचा सहभाग आहे.
एकूण इथं विद्या शिक्षकाचा किती स्टाफ आहे?
एकूण पंधरा शिक्षक या शाळेमध्ये कार्यरत आहेत. पंधरा पैकी पंधरा अतिशय उत्साही, मेहनती, हुशार तसेच शिस्तीचे उपभोक्ते आहेत. सर्वांचा गावकऱ्यांना अभिमान आमचा आहे आणि आम्हाला अभिमान गावकऱ्यांचा आहे.
किती गावकऱ्यांना आपल्या शाळेमध्ये भेट दिलेली आहे अद्यापर्यंत?
आतापर्यंत जवळजवळ अडीचशे ते तीनशे गावकरी या खरी कमाईमध्ये सहभागी होत आहेत. आणि समजा पाच रुपयाची वस्तू असेल तर ते विद्यार्थ्यांना आनंदाने शंभर रुपये या ठिकाणी देत आहेत आणि त्यांचा आनंद पाहून आम्हालाही खूप आनंद होत आहे.
काय सांगाल एकंदरीत आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व लातूर जिल्ह्यात ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ज्या अशा शाळा येतात त्यांना काय आपण आवाहन कराल?
या जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येत आहेत, ज्याप्रमाणे घरणी गावाचं सहकार्य ग्रामपंचायतचं सहकार्य जिल्हा परिषदच्या शाळेंना आहे, असं सहकार्य घरणी सारखंच दुसऱ्याही शाळांना मिळावं आणि आमचा उत्साह त्यांनी अधिक वाढवावा अशी मी आपल्याकडून अपेक्षा करते.
नक्कीच आपल्यासोबत काही पालक सुद्धा आहेत विद्यार्थ्यांचे, आपण त्यांचीही प्रतिक्रिया घेणार आहोत. जाणून काय सांगाल, एकंदरीत विचार केला तर काय सांगाल, आज आपल्या घरणीमध्ये विद्यार्थ्यांनी एक छोटासा उपक्रम म्हणून आनंद मेळावा म्हणून स्टॉल टाकलेला आहे, या याकडे आपण कसे पाहता?
खूप छान उपक्रम आहे हा. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा घरणी यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना सखोल असं गणिताचं ज्ञान व्हावं, भविष्यामध्ये बरेच विद्यार्थी बिझनेसकडे जातात, या निमित्तानं लहानपणापासूनच त्यांना या गोष्टीची माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी सर्व जिल्हा परिषद शिक्षक मुख्याध्यापकांनी हा आनंद मेळावा आणि आनंद नगरी उभे केले अतिशय उत्साहामध्ये. यामध्ये विद्यार्थी, पालक आणि इतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुंदरपैकी सहभाग घेऊन या ठिकाणी या विद्यार्थ्यांना खूप अशी मार्गदर्शन आणि मोलाची मदत केलेली आहे.
नक्कीच आपल्यासोबत शिवाजी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक हे सुद्धा एका विद्यार्थ्यांना भेट देण्यासाठी आलेले होते आणि त्यांनी या विद्यार्थ्यांच्या स्टॉलकडे जाऊन त्या अन्नाचा श्वास श्वास घेतलेला आहे. आपण त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, आपण हे एक मुख्याध्यापक होतात, असा उपक्रम आपल्या शाळेमध्ये घेतला होता का?
हो सर, हो.
हा, एकंदरीत विचार केला तर आपण विद्यार्थ्यांकडे काय काय खाल्लं?
सुरुवातीला आईस्क्रीम, पावभाजी, पाव, पुन्हा परत पापड, पुन्हा पेय होते दोन तीन, ते पेय पिले. एकंदरीत मला असं वाटलं की विद्यार्थ्यांचं वय लक्षात घेता हा जो शाळेच्या माध्यमातून राबवलेला जो उपक्रम आहे तो उपक्रम नक्कीच तो स्तुत्य आहे. आणि या शाळेचे मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असतील किंवा पालक असतील, गावकरी वर्ग असतील, या सर्वांनी या स्टॉलला सकाळपासून आतापर्यंत बऱ्याच वेळेला भेटी दिलेल्या आहेत. आणि खरंच या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरंच या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी स्वतःहून बऱ्याचशा वस्तू काही स्वतः बनवलेल्या आहेत आणि त्याचा जो स्वादिष्ट आहे आणि हे घेत असताना किंवा खात असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो निश्चित आपल्याला काहीतरी एक नवीन विचार, नवीन दिशा देणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
धन्यवाद सर. आणि नक्कीच या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना जे संबोधित केलं, ज्याला सिंहाचा वाटा म्हणला जातो, ते आपल्यासोबत कोल्हे सर आहेत, ज्यांनी याने डोक्यामध्ये हा प्लॅन आणून विद्यार्थ्यांना व्यवहारिक जीवनात कसं जगायचं हे शिकवण्याचं काम कोल्हे सरांनी केलेलं आहे. आपल्यासोबत कोल्हे सर सुद्धा आहेत. काय सांगणार सर, एकंदरीत विचार केला तर हा आपल्या डोक्यामध्ये कसा प्लॅन आला?
बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्याची इच्छा होती की सर आम्हाला सुद्धा तुम्ही पुस्तकातून गणित, नफा तोटा शिकवत असता, श्रम प्रतिष्ठेचे रोज कामं सांगत असता, मग तसा एखादा उपक्रम आपण राबवला शाळेत तर खूप आम्हाला आनंद होईल. म्हणून विद्यार्थ्याच्या इच्छेनं आणि शाळेच्या सर्व मुख्याध्यापक आणि स्टाफच्या प्रेरणेनं हा प्रोग्राम विद्यार्थ्यांसाठी राबवला. यातून विद्यार्थ्यांना व्यवहारात खर्च किती करा केला, त्यातून नफा किती झाला, त्यानंतर काय काय कष्ट करावे लागले. आई वडील आपल्याला ज्यावेळेस वेगवेगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी कमाईचे वेगवेगळे मार्ग अवलंबतात, तसा आपण सुद्धा एक दिवसाच्या कष्टाची कमाई या माध्यमातून आपण सुद्धा तो आनंद घेऊ किंवा कष्टाचे कष्टाने कमवलेल्या पैशाचं महत्व आपल्यालाही कळावं. त्यानंतर हे करत असताना किती अडचणी येत असतात, किती कौशल्य आपल्याकडे असावं लागतं, या सगळ्या गोष्टीचा अनुभव त्यातून त्यांना मिळाला. आणि जेणेकरून भविष्यात ज्यावेळेस त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेस आपलं जीवन जगण्यासाठी व्यवसाय करायची स्किल, कौशल्य ती जर शालेय जीवनापासूनच त्यांच्यात निर्माण झाली तर निश्चितपणे त्यांना भविष्यात सोपं जाणार आहे.
नक्कीच विद्यार्थी, एकंदरीत विद्यार्थी किती आहेत आपल्या स्टॉल आता या?
जवळपास तीनशे साठ विद्यार्थ्यापैकी चार मुलांचा एक ग्रुप याप्रमाणे पंचावन्न स्टॉल या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्यामध्ये मग वेगवेगळे ढोकळा असेल, कचोरी असेल, वडापाव असेल, भेळ असेल, आप्पे असतील, सँडविच, पुन्हा आप्पे, रसगुल्ले, गुलाबजामुन अशा वेगवेगळे मसाला पापड अशा वेगवेगळ्या प्रकारचा इथं फूड फेस्टिवल विद्यार्थ्यांनी आयोजित केला आहे. आणि फक्त शिक्षकांनी त्यांना कल्पना दिली, हे सर्व त्या विद्यार्थ्याचं आणि त्यांच्या कुटुंबाचं स्किल आहे आणि त्यांनी स्वतःहून त्यासाठी आठ दिवसापासून मेहनत घेतलेली आहे आणि त्यातून हे सर्व उभा राहिलेलं आहे. यासाठी शाळा व्यवस्थापन समितीने सुद्धा खूप मोठं सहकार्य केले. तसंच आमच्या शाळेतील उत्साही शिक्षक बेरकिले सर यांचंही खूप मोठं योगदान यासाठी आहे आणि सर्व शिक्षकाच्या सहकार्यातून हा उपक्रम या ठिकाणी आहे.
आमच्या आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व शाळेच्या शिक्षकाला, मुख्याध्यापकाला काय आवाहन करा?
तर तुम्ही सुद्धा या माध्यमातून या गोष्टीला जर तुम्ही इतर लोकांपर्यंत मांडलात तर ते सुद्धा अशा प्रकारची संधी आपल्या शाळेत विद्यार्थ्यांना देतील. पालकांनाही आपली मुलं कशा पद्धतीने विक्री, सेल्स कौशल्य कशा पद्धतीने आत्मसात करतील हे सुद्धा माहीत होईल आणि जेणेकरून त्यांच्यात मार्केटिंगचं कौशल्य सुद्धा निर्माण होण्यासाठी मदत होईल. त्यासाठी तुमचा सुद्धा खूप मोठा हातभार आम्हाला लागणार आहे. आणि शाळा, मराठी शाळा टिकण्यासाठी अशा उपक्रमाचं जे मार्केटिंग होणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून इंग्रजी शाळेत जाणारी मुलं सुद्धा या शाळेकडे परत आमच्या शाळेकडे येतील आणि यात तुमचा वाटा निश्चितच मोठा असणार आहे.
नक्कीच इंग्लिश स्कूलकडे न जाता जिल्हा परिषदकडे वळतील असे प्रतिपादन यातल्या शिक्षकांनी कोले सर यांनी केलेले आहे. नक्कीच आपल्यासोबत ग्रामपंचायतचे उपसरपंच शिवाजी काका बनगिरे यांचे सुपुत्र आहेत. नेमकं येतं त्याने या स्टॉलवरती काय काय खाले हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मोहन बनगिरे आहेत. हा भैयाजी, काय सांगाल तुम्ही एकंदरीत आपण या स्टॉलला कुण्या कुण्या स्टॉलला भेट दिलात आणि काय काय खालात?
आज घरणी येथे जिल्हा परिषद शाळा घरणी येथे आनंद नगरी मेळावा आयोजित केले असल्यामुळे इथं सर भरपूर सारे स्टॉल लावलेले आहेत विद्यार्थ्यांनी.
आपण काय काय खालात या स्टॉल मध्ये?
मी आज भरपूर सारे पहिल्यांदा आलं पानपुरी खाल्ली, पानपुरीच्या नंतर पावभाजी, इडली, वडापाव, थंडाई, बदाम शेक हे सारे भरपूर सारे आयटम खाल्लेले आहेत. आता थोड्या वेळाने पार्सल घेऊन जाणार आहे घरच्यांसाठी.
काय सांगाल एकंदरीत कसं वाटलं तुम्हाला या स्टॉल बघून? आपल्या जिल्हा परिषद शाळेत
आनंदनगरी आयोजित केल्यामुळे शाळेचे खूप खूप आभार. विद्यार्थ्यांना कमवा आणि शिका या संकल्पनेतून ही संकल्पना मांडली असल्यामुळे विद्यार्थ्यांनी आधी कमवलं पाहिजे मग शिकलं पाहिजे, हा संकल्प त्यांनी चांगला आयोजित केलेला आहे.
आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व शाळेतील शिक्षक मुख्याध्यापकांना काय आवाहन कराल?
त्यांनी असेच उपक्रम राबवत राहा, विद्यार्थ्यांना त्यांच्या जडणघडणीमध्ये असंच मदत करत राहा.
बस एवढे सांगाल. धन्यवाद. आपल्या सोबत होते उपसरपंच शिवाजी काका बनगिरे यांचे सुपुत्र होते मोहन काका बनगिरे. आपण बरेच विद्यार्थ्याचे पालक आहेत त्यांची की प्रतिक्रिया घेणार आहोत आपल्यासोबत. बरेच काही एकंदरीत विचार केला तर बरेच विद्यार्थी आहेत आपल्यासोबत. काही ते स्टॉल आहेत. आनंदनगरीचे हे स्टॉल मैत्री वडापाव कुल्फी सेंटर आहे आणि इथल्या विद्यार्थिनीने हा चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवलेला आहे. आपल्यासोबत इथं विद्यार्थ्याचे पालक सुद्धा आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय सांगाल? एकंदरीत विचार केला तर कसं वाटतंय तुम्हाला?
आपण सर्वप्रथम या शाळेचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण की लहान लेकरांना एक व्यवसाय कसं करायचं हे शिक्षण या ठिकाणी मिळत आहे आणि लेकरं अतिउत्साह आनंदानं इथं येऊन सहभागी होत आहेत, यामध्ये आनंदनगरीचा मेळावा आहे.
नक्कीच लेकरं ही आनंदमय मेळावा घेण्यात येत आहे असे प्रतिपादन इथल्या पालकांनी देण्यात आलेले आहे.
हा आनंद उत्साहामध्ये.
एस पी न्यूज साठी मी मुख्य संपादक सुनील शाह, कॅमेरामन पवन शाह, लातूर.